कोरोनासारख्या सूक्ष्म विषाणूनं इतकी उलथापालथ केली की डॉक्टर आणि वैद्यकीय क्षेत्रातली सगळीच माणसं जीव धोक्यात घालून या संकटाचा सामना करताहेत. उपचाराच्या माध्यमातून कोट्यवधी लोकांचा जीव वाचवण्यासाठी, त्यांना बरं करण्यासाठी, लसीच्या माध्यमातून त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी अक्षरशः अहोरात्र काम करताहेत. कोरोना काळात मानवतेचे खरे हिरो, कोविड योद्धे अशा विशेषणांनी डॉक्टरांना गौरवलं जात आहे. यापूर्वीही किरकोळ आजारपण असो किंवा गंभीर व्याधी, एक दिलासा असतो ते म्हणजे डॉक्टर. अशा या डॉक्टरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा खास दिवस, National Doctors Day. Indian Medical असोसिएशनच्या वतीनं दरवर्षी 1 जुलै हा दिवस डॉक्टर दिन म्हणून साजरा होतो. डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांच्या स्मरणार्थ हा दिवस ठरवण्यात आला. डॉक्टरांचं महत्त्व, त्यांची जबाबदारी, समाजाविषयी एक समर्पित भावना या दृष्टीनं Doctor's Day महत्त्वाचा ठरतो. फॅमिली डॉक्टरांशी कुटुंबाच्या आरोग्याच्या दृष्टीनं संवाद वाढावा, भविष्यात आजारपणात उपचारासाठी त्याची मदत व्हावी अशी आशा तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.